काही दिवस नाही काही महिने जे आहेत आपण ऐकतो एक एक खून कधी कधी तीन तीन खून एका दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे त्या नाशिक शहराचे सर्व दूर गेली नाशिकमध्ये एक कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं किरकोळ मारामारा व्हायचा एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती अर्धा व्हायचा मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि हो पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा रोज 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 आहे दुरुस्त आहे पोलिसांनी जे आहे पोलिस आलेले आहेत आणि ते कारवाई करतात एवढच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे विचार करू नका त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा कामाने उड़ का एवढ पाणी दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष